बघा, साखरेची किंमत 15.5/13% वाढवल्यास साखरेचा वापर किती टक्क्यांनी कमी करावा म्हणजे खर्चात कोणतीही वाढ होणार नाही, असा प्रश्न. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश कसं मिळवून देता येईल या तळमळीपोटी वाघसर राबतात, कष्टतात. लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज सराव करतात. अशा पद्धतीचे असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासतात. सरावाने यश हे अगदी सहज आणि सुलभ बनत असते. तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, आवर्जून अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा किंवा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. अशा पद्धतीचे प्रश्न किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी वाटल्याची माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. शेवटचं, खर्चात कोणतीही वाढ होणार नाही, खर्च किती टक्क्यांनी कमी करावा. इथं कमी हा शब्द आहे, लक्षात घ्या. शब्द जर कमी असेल तर इथं सूत्र लक्षात घ्या. हे सूत्र हा प्रश्न सोडवण्यासाठी इथं शब्द कमी म्हणून छेदस्थानी सूत्रामध्ये 100 सोबत अधिक, लक्षात घ्या, अशा पद्धतीची मांडणी. मात्र इथं शब्द जर जास्त असेल तर इथं चिन्ह वजाचं घ्यायचं, सूत्रासोबत गुणीला 100. आता एक दुसरा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झाला, सर हे आर म्हणजे काय? तर प्रश्नामध्ये दर्शवलेले हे टक्के 15.5/13 आणि हे टक्के आहेत आणि हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. पहिल्यानं याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणतात, अधिक असेल अंश मिळवतात, वजा असेल अंश वजा करतात, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडावा लागतो. म्हणजे 13 पाची 65, 6 13 1 13 6 19, अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे अंशातील बेरीज 200 छेदस्थानी 13% हे याचं संक्षिप्त रूपांतरण कशाचं हो याचं. आता या सूत्रामध्ये आरच्या ठिकाणी ही किंमत मांडा, ही जी आम्ही संक्षिप्त केली किंवा अंशाधिक केली, लक्ष द्या.
आर वाटल्या सूत्र पुन्हा एकदा, आर छेदस्थानी 100 अधिक आर याच्यासोबत गुणीला 100. आरच्या ठिकाणी मांडायचं काय? 200 छेदस्थानी, याला थोडस असं लिहा, 200 छेदस्थानी 13 भागीला 100 अधिक 200 छेदस्थानी 13 गुणीला 100. अंशातले 200 छेदस्थानी 13 असेच राहू द्या लेकरांनो. हा छेदस्थानी असलेला पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसा जसा तसा, म्हणजे 13 गुणीला 100 1300 आणि 200 1500 आणि छेदस्थानी 13 असा त्याचा अर्थ होईल. याला गुणीला 100 आहे, लक्ष द्या. आता हा बनला संयुक्त अपूर्णांक. सर, संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा. गणितीय गुणधर्म प्रत्येक गणिताला असलेले पक्के लक्षात ठेवले पाहिजे. आता याला वाकडं न लिहिता असं लिहू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 200 छेदस्थानी 13, हा 13 आता इथं अंशस्थानी गुणीला स्वरूपात जातो. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये गुणीला घ्यावा. लक्ष द्या, हे काही गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. आता छेदस्थानी 1500 उरले सर फक्त आणि इकडं गुणीला 100. लेकरांनो, हे 13ला हे 13 खलास. ओके, गोष्ट लक्षात आली तुमच्या. मग आता उरलं काय? या दोन शून्यासाठी हे दोन शून्य सुद्धा खलास होतील. मग आता उरलं काय? तर 200 आणि छेदस्थानी फक्त 15 उरले. इथपर्यंत आमचं गणित आलं. गणिताला इकडं वळता करा सर. आता 200 आणि छेदस्थानी 15 याला संक्षिप्त करा, जसं की 5 3 15, 5 चूक 20 होतात, उरलं 0 4 वर, म्हणजे 40/3. मात्र हे टक्क्यामध्ये प्राप्त झालेलं उत्तर आहे. साखरेचा वापर किती टक्क्यांनी कमी करावा? तर 40/3 टक्क्यांनी. सर, हे या प्रश्नाचं उत्तर नाही अशा एका परीक्षार्थ्याच्या भावना कॉमेंटच्या माध्यमातून. सर, उत्तर हे आहे 13 1/3%. आता हे 13 1/3% म्हणजे हे 40/3% आहे लेकरांनो. याला जर तुम्ही अंशाधिक रूपांतरण, याला जर अंशाधिक रूपांतरण जर केलं याचं, तर याचं उत्तर हेच प्राप्त होते. 13 हे पूर्णांक आहेत आणि समोरचा अपूर्णांक आहे 1/3. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, 13 3 39, त्याच्यामध्ये अंश मिळवा 39 आणि 1 40 आणि छेदस्थानी छेद जसा ते तसा म्हणा. हेच ते उत्तर आहे. काही समस्या असतील, काही अडचणी असतील, शंका कुशंका असतील, बिनधास्तपणे माझ्या 9850853054 या माझ्या नंबरवर अवश्य तुम्ही विचारू शकता. माझा आग्रह राहील, माझा उद्देश असा की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश कसं मिळवून देता येईल, तुम्ही त्या ग्रुपमध्ये, माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झालं पाहिजे. सरावाने यश हे अगदी सहज आणि सुलभ बनत असते लेकरांना. Practice make man perfect. तिथं तुम्हाला दररोज असे असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. ओके, किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.